पद्मश्री, पद्मभूषण, महाराष्ट्रभूषण पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच आपले सर्वांचे लाडके पु ल देशपांडे. ते एक लोकप्रिय मराठी लेखक, नाटककार, नट, कथाकार, कवी, दिग्दर्शक आणि संगीत दिग्दर्शक होते. त्यांना महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व असे म्हटले जाते. त्यांच्या आद्याक्षरावरून महाराष्ट्रात ते प्रेमाने पु ल म्हणून ओळखले जातात. पु ल देशपांडे यांचे मराठी भाषेवर विलक्षण प्रभुत्व होते. मराठी साहित्य व संगीतातील योगदान तसेच आकाशवाणी, दूरदर्शन, नाट्य व चित्रपट क्षेत्रातील त्यांचे कार्य लक्षणीय आहे. पंडित नेहरूंची दूरदर्शनसाठी मुलाखत घेणारे ते भारतीय दूरदर्शनचे पहिले मुलाखतकार होते. त्यांनी जवळपास चाळीस वेगवेगळी पुस्तके लिहिली. त्यांची अनेक पुस्तके प्रचंड गाजली. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, महाराष्ट्रभूषण, साहित्य अकादमी इत्यादी पुरस्कार मिळालेले आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण शब्दसम्राट पु ल देशपांडे यांचे काही प्रेरणादायी, काही विनोदी असे सर्वश्रेष्ठ विचार बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भाग पडेल. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचं पोतं उचलता येते त्याला ते विकत घेता येत नाही, आणि ज्याला विकत घेता येते त्याला उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. खरं तर सगळे कागद सारखेच, फक्त त्याला अहंकार चिकटला की त्याचे सर्टिफिकेट होते. क्रियापदाचं मोठेपण त्याच्या कर्त्याने केलेले कर्म किती मोठे आहे याच्यावर अवलंबून असते. मोठेपणी श्रीमंत हॉटेलात पार्ट्या देणाऱ्या मित्रांपेक्षा लहानपणी न मागता हातावर खोबऱ्याची वडी देणारी म्हातारी आठवते. चोरीमध्ये वाईट काहीच नसतं, तुम्ही काय चोरता याच्यावर ते अवलंबून आहे. तुम्ही जर एखाद्याचं मन चोरलं तर त्यात वाईट काय आहे? माणसाचे केस गेलेले असले तरी चालतील, पण माणूस हा गेलेली केस नसावा. मराठीला जी मज्जासंस्था वाटते तीच इंग्रजीला नर्व्हस सिस्टम वाटते, फक्त दृष्टिकोनाचा फरक आहे. आयुष्यात मला भावलेलं एक गोष्ट सांगतो. उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयांचं शिक्षण जरूर घ्या. पोटापाण्याचा उद्योग जिद्दीने करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल.
कुणी असं म्हटलंय, कसा मी कसा मी कसा मी, जसा मी तसा मी असा मी. खरं सांगू का, हे कुणी वगैरे म्हटलेलं नाही, मीच म्हटलंय. पण कोणीतरी म्हटलंय असं म्हटल्याशिवाय तुम्ही कान टवकारून काय म्हटलंय ते ऐकलं नसतं. हे असंच आहे. जगात काय म्हटलंय यापेक्षा कोणी म्हटलंय यालाच अधिक महत्त्व आहे. ते मला कळून चुकलंय. परिस्थिती हा अश्रूंचा कारखाना आहे. जाळायला काहीच नसलं की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. खर्च झाल्याचं दुःख नसतं, हिशोब लागला नाही की त्रास होतो. अडचणी कोणाला नसतात, ते शेवटपर्यंत असतात, पण प्रत्येक समस्येला उत्तर असतेच. ती सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा, तर कधी माणसं. या तिन्ही गोष्टींपलीकडे समस्या अस्तित्वातच नसते. शस्त्रक्रिया होण्यापूर्वी रोगी घाबरलेला असतो, बरा झाल्यावर शिवलेली जखम तोच कौतुकाने दाखवत सुटतो. माणूस अपयशाला भीत नाही, अपयशाचं खापर फोडायला काहीच मिळालं नाही तर याची त्याला भीती वाटते. बोलायला कुणीच नसणं यापेक्षा आपण बोललेलं समोरच्यापर्यंत न पोहोचणे ही शोकांतिका जास्त भयान. रातकिडा कर्कश ओरडतो यात वादच नाही, त्याचा त्रास होतो, पण त्याहीपेक्षा जास्त त्रास तो कुठे बसून ओरडतो हे सापडत नाही याचा होतो. आपलाही कोणाला त्रास होऊ शकतो ही जाणीव फार भयप्रद आहे. सगळे वार परतवता येतील, पण अहंकारावर झालेला वार परतवता येत नाही आणि पचवताही येत नाही. कोणत्याही सुखाच्या क्षणी आपण होशमध्ये असणं यातच त्या क्षणाची अपूर्वाई आहे. रातराणीचा सुगंध पलंगावर लोळता लोळता उपभोगू शकतो, पण तुळस वृंदावनातच राहते, तिच्यापुढे आपल्यालाच उभे राहावे लागते. आपलं कोणी अनुकरण किंवा द्वेष करायला लागलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय. ज्यांच्या असण्याला अर्थ असतो त्यांच्याच नसण्याची पोकळी जाणवते. कलेच्या क्षेत्रामध्ये तुमचं जे काही व्यक्तित्व, जे काही अस्तित्व, जी काही अस्मिता असेल, जे गुण असतील ते तुमचे स्वतःचे घेऊन तुम्हाला उभे राहावे लागेल. जुन्यात आपण रंगतो, स्मृतीची पाने उलटायला बोटांना डोळ्यातलं पाणी लागते, मग त्या स्मृती सुखाच्या असोत किंवा दुःखाच्या. काळाच्या प्रवाहात ज्यांनी काळावर मात केली त्यांनी आपला न्याय अंमलात आणला. ज्याचे बळ त्यांचा काळ आणि ज्यांचा काळ त्यांचा न्याय. शेवटी संस्कृती म्हणजे बाजरीची भाकर, वांग्याचे भरीत, गणपती बाप्पा मोरयाची मुक्त आरोळी, केळीच्या पानातली भाताची मूद आणि त्यावरचे वरण, उघड्या पायांनी तुडवलेला पंचगंगेचा काठ, मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेला नारळाचे उडालेले पाणी, दुसऱ्यांचा पाय चुकून लागल्यावर देखील आपण प्रथम केलेला नमस्कार, दिव्या दिव्या दीपत्कार, आजीने सांगितलेल्या भूतांच्या गोष्टी, मारुतीची न जळणारी शेपटी, दसऱ्याला वाटायची आपट्याची पाने, पंढरपूरचे धूळ आणि अबीर यांच्या समप्रमाणात मिसळून खाल्लेले डोळे आणि साखर फुटाणे, सिंहगडावर भरून आलेली छाती आणि दिवंगत आपत्यांच्या मुठभर अस्थिंचा गंगार्पणाच्या वेळी झालेला स्पर्श, कुंभाराच्या चाकावर फिरणाऱ्या गोळ्याला त्याचे पाण्याने भिजलेले नाजूक हात लागून घाटादार मडके घडावे, तसा या अदृश्य पण भावनेने भिजलेल्या हातांनी हा पिंड घडत असतो. कुणाला देशी मडक्याचा आकार येतो आणि कुणाला विदेशी कपबशीचा. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. चांगले मित्र आणि औषधे ही आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते पण मित्रांना नाही. सुख नावाचं काहीतरी आहे आणि ते आपल्याला मिळवायला हवं असं मात्र प्रत्येकाला वाटत असतं. मग कोणी ज्योतिषी बुवापुढे हात पसरवतो, कोणी शनी मंगळाच्या भ्रमंत्या तपासायला लागतो, नाना तऱ्हा करतो. आपण सुखी नाही हे त्याने ठरवलेलं असतं. तसं त्याला वाटावं अशी परिस्थितीही असू शकेल. पण या विचारांची परमावधी म्हणजे आपल्याखेरीज यच्च यावतू प्राणी मात्र सुखात आहे असं वाटणं. आफ्टर ऑल मराठी कंपल्सरी पाहिजे, कारण आपल्या मदर टंगमधून आपले थॉट जितके क्लिअरली एक्सप्रेस करता येतात तितके फॉरेन लँग्वेजमधून करणं डिफिकल्ट जातं. इंग्लिश मात्र मस्ट बी ऑप्शनल. नोकरी म्हणजे आठ तासांचा धंदा आणि धंदा म्हणजे चोवीस तासांची नोकरी. पैसा हा खतासारखा आहे, तो साचवला की कुजत जातो आणि गुंतवला तर वाढायला मदत करतो. लहानपणी मुलांना कार आणि मुलींना बाहुली पाहिजे असते आणि मोठेपणी मुलींना कारवाला नवरा आणि मुलांना बाहुलीसारखी मुलगी हवी असते. लहानपणी चिल्लर पैसे असले की आपण चॉकलेट खायचो, पण आता चिल्लरसाठी चॉकलेट खावं लागतं. आईच्या पदरात झोपण्याचा आनंद पुढची पिढी घेऊ शकत नाही, कारण जीन्स घातलेली आई पदर देऊ शकत नाही. सत्य कायम टोचते, कारण त्यामध्ये पॉइंट असतो. शब्द हे शस्त्र असं आहे की ते ज्या वेळेला एक सिद्ध पुरुष उच्चारतो त्यावेळेला त्या शब्दाचा मंत्र होतो. माझ्यासारख्याने उच्चारले तर शब्दांचं वांदं होतं. ज्या कवितेतल्या प्रत्येक शब्दाला आपल्या जीवनाचे मोल दिले असे शब्द लिहिणारा जो कवी असतो तो महाकवी असतो. ज्याला आपल्या भाषेवर प्रेम करता आलं त्याला दुसऱ्यांच्या भाषेवर प्रेम करता येतं असं मला वाटतं. आपल्या आईशी जो प्रेम करतो त्याला मातृत्व म्हणजे काय, वात्सल्य म्हणजे काय, ते प्रेम म्हणजे काय हे कळतं. आपल्या भाषेवर प्रेम करणारी माणसं ही जगातल्या सर्व भाषांवर प्रेम करतात. जे शब्दांनी व्यक्त करण्यासारखं असतं ते काही फारसं सांगण्यासारखं असतं असं मला वाटत नाही. ज्याप्रमाणे समाजात जातीभेद असता कामा नये त्याप्रमाणे संगीतातही जातीभेद असता कामा नये. मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असं काही नाही, एवढंच कशाला रोज बोलणं व्हावं असंही काहीच नाही. पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री, तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी काय हो, भेटी नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं. ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं.
शेवटी नियती म्हणजे काय? ती एक योगायोगांची मालिका असते. तिची निवड आपल्या हातामध्ये असते असे नाही. दुसऱ्यांचे अस्तित्व मान्य करणे याच्यातच संस्कृतीची सुरुवात आहे. मला शिक्षण ही गोष्ट फार भीतीदायक वाटते. कोणी कोणाला शिकवू नये, त्यांच्यापुढे अनुभव ठेवावेत. जीवनाचा अभ्यास कधी संपत नाही, त्यात रोज काहीतरी नित्य नवीन असतं. अनुभवामध्ये शिळेपण नसतं, रोज आपल्यासाठी नवीन काहीतरी असतं. तर मित्रांनो, पु ल देशपांडे यांचे हे सुविचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी स्टे इन्स्पायर्ड मराठीला सबस्क्राईब करा. Stay motivated, stay inspired.